श्री स्वामी समर्थ भक्तांनो, स्वामी समर्थांचा भक्त, शिष्य, अनुयायी परिवार हा श्री दत्त संप्रदायात येतो. स्वामींच्या भक्तगणांनी दत्त जयंती व गुरुपौर्णिमेला त्यांची सेवा, पूजा, उपासना केलीच पाहिजे. त्यामुळे आषाढ महिन्यात येणाऱ्या गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी दत्त मंदिरात व स्वामींच्या मठात जाऊन त्यांची पूजा, अर्चना व सेवा करायची आहे. परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी घरीच पूजन करायचे. आपल्या घरी दत्त किंवा स्वामींच्या पादुका किंवा फोटो असतील तर त्याची मनोभावे पूजा करायची. घरी जर उत्सव ठेवला आहे तर घरी आलेल्या प्रत्येकाला मसाले दूध, मोतीचूर लाडू द्यायचा. तीर्थ व सुंठ खडीसाखरेचा प्रसाद द्यावा. स्वामींना, दत्तात्रयांना केळीच्या पानावर सात्विक नैवेद्य वाढावा. यात पुरणाचा नैवेद्य जरूर असावा. शेवयांची खीर करायची. स्वामींना हा नैवेद्य मनोभावे वाढावा आणि नैवेद्य दाखवल्यावरच उपवास सोडावा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही प्रकारची प्रत्येकी पाव किलो धान्य गरीब व्यक्तीस दान करावीत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्व दत्त मंदिरे व स्वामी मठात मोठ्या प्रमाणावर उत्सव, अन्नछत्रे व काही ठिकाणी भंडारे असतात. अशा ठिकाणी यथाशक्ती अन्नदान करावे किंवा उत्सवाच्या आयोजनास सहाय्य करावे. स्वामींची खूप मोठी सेवा घडेल. अशा पद्धतीने गुरुपौर्णिमेला दत्तासहित स्वामींचीही आराधना करावी. ज्यांना शक्य आहे त्यांनी मंदिरात व मठात जावे, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी घरीच मनोभावे स्वामींची, दत्त महाराजांची पूजा अर्चना करावी. श्री स्वामी समर्थ.